नमस्कार मित्रांनो, आज आपण आणखी ह्या शाळेला डबल भेट देत आहोत. ही जिल्हा परिषदची शाळा आहे बोरगावन या ठिकाणची. बोरगावन या ठिकाणच्या जिल्हा परिषद प्राथमिक आणि उच्च प्राथमिक असणारी ही जिल्हा परिषदची शाळा आहे. या शाळेच्या संदर्भात मी याच्या अगोदर एक व्हिडिओ तयार केलेला आहे आणि त्या व्हिडिओमध्ये मी आपण सांगितलं होतं की हीच ती शाळा आहे जी तीनशे पासष्ट दिवस चालू राहते. मुख्यमंत्री माझी शाळा स्वच्छ शाळा या अभियानामध्ये विभागातून दुसरा क्रमांक मिळवलेला आहे या शाळेनं. ही एक प्रेमश्री शाळा आहे. सोबतच या शाळेनं त्या अभियानाच्या अंतर्गत पंधरा लाखाचं बक्षीस सुद्धा मिळवलेलं आहे. आणि आणखी एक या शाळेची उपलब्धीमध्ये या शाळेसाठी खास समग्र शिक्षण अभियान या अंतर्गत या शाळेला फ्युचर स्टिक लॅब नावाची एक संकल्पना या शाळेमध्ये राबवलेली आहे. या शाळेसाठी शिक्षण विभागाकडून विशेष म्हणजे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास करण्यासाठी आणि कॉम्प्युटरचं नॉलेज होण्यासाठी, ऑनलाईन शिक्षण घेण्यासाठी या शाळेला शिक्षण विभागाकडून एकूण छत्तीस कॉम्प्युटर मिळालेले आहेत. ती कॉम्प्युटर लॅब नेमकी आहे कशी, त्याचा विद्यार्थ्यांसाठी कोणत्या पद्धतीचा फायदा होणार आहे हे पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आज या शाळेत आलेलो आहेत. चला तर आपण बघूया नेमकी ती फ्युचर स्टिक लॅब आहे तरी कशी. चला तर आपण ज्या गोष्टीसाठी आलेलो आहोत या शाळेमध्ये ती गोष्ट आपण पाहणार आहोत, जी म्हणजे समग्र शिक्षण अभियान या अंतर्गत या शाळेला एकूण छत्तीस कॉम्प्युटर मिळालेले आहेत आणि आज आपण आता त्या कॉम्प्युटर लॅबमध्ये प्रवेश केलेला आहे. ती कॉम्प्युटर लॅब आपण आतून अशा पद्धतीने पाहत आहोत. पहा, अरे बापरे, ही जिल्हा परिषद शाळेची उपलब्धी आहे. ही जिल्हा परिषद शाळा आहे, हे एखादं कॉन्व्हेंट स्कूल नाही किंवा इतर शाळा नाहीये. हे आपण पाहत आहोत ही कॉम्प्युटर लॅब आहे आणि त्याच्या अंतर्गत ही एक सुसज्ज अशी रूम या शाळेने तयार केलेली आहे. त्यामध्ये ठेवलेले हे छत्तीस कॉम्प्युटर आपल्याला बघायला मिळत आहे. आणि हा त्या विद्यार्थ्याला शिकण्यासाठीचा कॅम्पस म्हणू, माहोल म्हणू किंवा मग आपण अं, ते जे सुखसुविधा केलेली आहे विद्यार्थ्यांना ते आपण या ठिकाणी पाहू शकतो. पहा, त्यासाठी समोर आपल्याला एक एलईडी स्क्रीन दिसत आहे, इंटरॅक्टिव्ह बोर्ड, पाठीमागचं तुम्हाला बॅकग्राऊंड दिसत आहे, वरची सिलिंग दिसत आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना खरंच आपण एखाद्या I T hub मध्ये असल्यासारखं फील आलं पाहिजे. याच्या संदर्भामध्ये या शाळेनं विद्यार्थ्याला ज्या गोष्टी लागणार आहेत त्याची पुरेपूर दखल घेतलेली आहे. याच बाबी आपण आता जवळून पाहणार आहोत. पहा, या अशा पद्धतीचं हे सेटअप आहे या ठिकाणी तयार केलेल्या या शाळेने. आणि या या ठिकाणी ऍट अ टाइम छत्तीस विद्यार्थी एकाच वेळेला या कॅम्प्युटरचं नॉलेज घेऊ शकतात. येणाऱ्या काळामध्ये ऑनलाईनची गरज काय आहे हे जाणून या शाळेनं विद्यार्थ्यासाठी ही गोष्ट तयार केलेली आहे. ते आपण आता आपल्या डोळ्यानं पाहत आहोत. पहा, प्रत्येक पीसीच्या समोर आपल्याला हेडफोन सुद्धा दिसणार आहेत. पहा, जेणेकरून विद्यार्थ्यांना बारीकला बारीक गोष्ट स्पष्टपणे ऐकू आली पाहिजे, समजली पाहिजे, कळली पाहिजे. यासाठी या शाळेचा हा उपक्रम अतिशय वाखणण्याजोगा आहे. ही या शाळेनं पात्रता मिळवलेली आहे. नक्कीच येणाऱ्या काळात सुद्धा प्रत्येक जिल्हा परिषद शाळेमध्ये अशाच बाबी आपल्याला बघायला मिळतील, असाच प्रत्येक जिल्हा परिषद शाळेचा डेव्हलप होईल हे नक्कीच मी आवर्जून सांगेल. आता याच्या संदर्भामध्ये आपल्या समोर उभा आहेत या शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक माननीय धर्मे सर. आता त्यांनाच आपण या लॅब बद्दल सविस्तर माहिती विचारूया. नमस्कार सर.
नमस्कार. अ, सर्वप्रथम अ, सर्वांना नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक व माध्यमिक शाळा बोरगव्हाण, तालुका पाथरी, जिल्हा परभणी या ठिकाणी प्रभारी मुख्याध्यापक म्हणून मी या ठिकाणी सर्वांचं स्वागत करतो. अ, तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसत असेल की या ठिकाणी एक अ, छानशी फ्युचरिस्टिक क्लासरूम या ठिकाणी एस्टॅब्लिश झालेली आहे, स्थापन झालेली आहे. जिल्हा परिषद परभणी समग्र शिक्षा अभियानामार्फत परभणी जिल्ह्याच्या सी ओ आदरणीय नतीशा माथुर मॅडम, शिक्षणाधिकारी साहेब आदरणीय पोला साहेब, त्यानंतर आमच्या तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी आदरणीय राठोड साहेब या सर्वांच्या मार्गदर्शनाने आणि सूचनेने या ठिकाणी फ्युचरिस्टिक लॅब आमच्या शाळेमध्ये या ठिकाणी स्थापन झालेली आहे. या फ्युचरिस्टिक क्लासरूममध्ये तुम्हाला अ, विद्यार्थ्यांसाठी छत्तीस कम्प्युटर आणि शिक्षकांसाठी एक कम्प्युटर असा सदोतीस कम्प्युटरचा संच या ठिकाणी अवेलेबल आहे. त्यानंतर इथे तुम्हाला दिसत असेल, इथे इंटरॅक्टिव्ह पॅनल आहे. हा इंटरॅक्टिव्ह पॅनल मध्ये एखादा शिक्षक जो इथे डिस्प्ले दाखवेल तो इथे स्क्रीनवर दिसेल. म्हणजे शिक्षकाला जर एखादा व्हिडिओ दाखवायचा असेल तो तर तो व्हिडिओ या इंटरॅक्टिव्ह पॅनलच्या माध्यमातून तो शिक्षक त्या सर्व विद्यार्थ्यांना दाखवू शकतो. त्यानंतर या फ्युचरिस्टिक क्लासरूमची एक वैशिष्ट्य महत्वाचं म्हणजे यामध्ये आपल्याला स्टुडंट सेंट्रिक टीचिंग ज्याला म्हणतो आपण, विद्यार्थी केंद्रित शिक्षण हे या फ्युचरिस्टिक क्लासरूम माध्यमातून देता येईल. इथे जे तुम्हाला छत्तीस कम्प्युटर दिसत आहेत, या प्रत्येक कम्प्युटरवर एक विद्यार्थी बसलेला असणार आहे आणि त्या प्रत्येक विद्यार्थ्याची ऍक्टिव्हिटी ही शिक्षक त्या ठिकाणी पाहू शकतो. समजा उदाहरणार्थ एखादा गणिताचा प्रॉब्लेम जर दिलाय तर तो प्रॉब्लेम थर्टी सिक्स विद्यार्थ्याने कशा पद्धतीने सोडवला, तर ह्या सर्व छत्तीस विद्यार्थ्यांची स्क्रीन शिक्षकाला त्या स्वतःच्या स्क्रीनवर या ठिकाणी दिसेल. असा हा सुंदर सेटअप या जिल्हा परिषद शाळेमध्ये, जिथे ग्रामीण भागामधील विद्यार्थी प्रामुख्याने शिक्षण घेण्यासाठी येतात, तिथे अत्यंत महत्वाचा हा जो प्रकल्प आहे तो जिल्हा परिषदेच्या मार्फत उभा राहिलेला आहे. तर या फ्युचरिस्टिक क्लासरूम मध्ये तुम्हाला दिसत असेल प्रत्येक कम्प्युटरमध्ये या ठिकाणी तुम्हाला एक माईक आहे, जेणेकरून प्रत्येक विद्यार्थ्याला ऑडिओ जो आहे तो व्यवस्थित ऐकू यावा. त्यानंतर एक व्यवस्थित तिथं मॉनिटर दिलेला आहे, प्रत्येकाला बसण्यासाठी व्यवस्थित खुर्ची पण दिलेली आहे. त्यानंतर इथे इथे दोन्ही बाजूला दोन साऊंड तुम्हाला दिसत असतील, जेणेकरून आवाजाचा प्रॉब्लेम येणार नाही. त्या पद्धतीने दोन्ही बाजूला दोन आहुजाचे छानसे साऊंड पण दिसत आहेत. म्हणजे प्रत्येक गोष्ट इथं अवेलेबल आहे. मी तर म्हणेन भविष्यवेधी शिक्षण यासाठी जी प्रयोगशाळा लागते ती प्रयोगशाळा आम्हाला या ठिकाणी जिल्हा परिषदेने दिली आहे. खरंच मी या ठिकाणी जिल्हा परिषदेचे C O madam Natasha Mathur madam, Polas साहेब यांचे मनपासून मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो की तुम्ही ग्रामीण भागातील शाळेला एवढं छानसं या ठिकाणी सेटअप दिलेला आहे. या फ्युचर स्टिक क्लासरूममध्ये नेमकं कशा पद्धतीने विद्यार्थ्यांना शिकवलं जातं किंवा विद्यार्थ्यांचा जो फीडबॅक आहे तो कशा पद्धतीने घेतला जातो हे आपण या ठिकाणी थोडक्यात बघूया. तुम्हाला दिसत असेल इथे एक इंटरॅक्टिव्ह पॅनल लावलेला आहे आणि त्यानंतर मी ज्याच्या समोर उभा टाकलेला आहे हा टीचरसाठीचा जो आहे तो मॉनिटर आहे. इथून टीचर जो शिक्षक आहे तो पूर्ण लॅब काय करत असतो, कंट्रोलमध्ये ठेवत असतो. या ठिकाणाहून मॉनिटरहून जो सिलेबस आपण या ठिकाणी स्क्रीनवर दाखव दाखव दाखवेल शिक्षक, तोच सिलेबस काय होईल इथे डिस्प्ले होणार आहे आणि सगळे विद्यार्थी तो सिलेबस आहे तो पाहू शकतात. आता याच्यामध्ये आम्हाला सिलेबसचं एक सॉफ्टवेअर दिलेलं आहे. त्या सॉफ्टवेअरमध्ये पूर्ण पहिली ते दहावीपर्यंतचा सिलेबस आहे. त्या त्याच पद्धतीने मराठी मीडियम आणि सेमी मीडियम असा दोन्हीचा पण सिलेबस त्या ठिकाणी अवेलेबल आहे. सिलेबसमध्ये वेगवेगळे छोटे छोटे व्हिडिओ आहेत. त्या व्हिडिओच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना तो जो कंटेंट आहे विषयाचा तो विद्यार्थ्यापर्यंत पोहोचण्यासाठी आम्हाला मदत होणार आहे. तर हा जो तुम्हाला इंटरॅक्टिव्ह पॅनल दिसत आहे त्याच्यामध्ये दोन प्रकारच्या सिस्टीम असतात. एक असते अँड्रॉइड सिस्टीम आणि दुसरी असते विंडोज. आता विंडोजमध्ये कम्प्युटर आणि अँड्रॉइड म्हणजे आपल्या मोबाईलचं जे सॉफ्टवेअर आहे ते. तर यासाठी आपण हे जे अँड्रॉइड व्हर्जन आहे ते या ठिकाणी इथं दिसत असेल तुम्हाला. तर याच्यामध्ये तुम्ही अगदी आपला जो व्हाईट बोर्ड आहे, आपला जो साधा फळा असतो त्या पद्धतीने याचा उपयोग करू शकतो आपण. इथं तुम्ही याच्या मदतीने ते एक पेन दिलेला आहे त्यांनी, या पेनचा उपयोग करून तुम्ही सहज पद्धतीने या ठिकाणी एखादी गोष्ट तुम्ही लिहू शकता. समजा तुम्हाला लिहायला सांगितलं इथं, तर इथं सहज पद्धतीने आपण काय करू शकतो, इथे लिहू शकतो. त्यानंतर इथे खूप साऱ्या गणिताचा विषय असेल किंवा विज्ञान असेल, इथं तुम्ही सहज पद्धतीने काय करू शकता, आकृत्या वेगवेगळ्या काढू शकता. आता थ्री डी आकृती आपण काढू शकत नाही, पण इथे सहज पद्धतीने आपण काय करू शकतो, या आकृत्या काढू शकतो. म्हणजे हा जो आहे तो बोर्ड जो आहे तो टीचर फ्रेंडली आहे. शिक्षकाला कमी श्रमामध्ये, कमी वर्कमध्ये, कमी कामामध्ये जास्त अध्यापनाचं काम शिक्षक सहजपणे करू शकतो. न थकता कंटिन्यू अध्यापन या ठिकाणी होऊ शकतो आणि विद्यार्थ्यांचं लक्ष आहे ते चांगल्या पद्धतीने या ठिकाणी राहू शकतो.
सर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी जिल्हा परिषदची शाळा किती प्रयत्नशील असते याचं उत्तम उदाहरण म्हणजे ही बोरगावन या ठिकाणची जिल्हा परिषदची अ, माध्यमिक शाळा आपण पाहत आहोत आणि त्या ठिकाणचा हा आपण अ, सरांनी आता ज्या लॅब बद्दल माहिती दिलेली आहे तो लॅब आपण या ठिकाणी पाहत आहोत. त्याचं कार्य कसं आहे, ते कोणत्या पद्धतीने काम करतं, याच्यामध्ये विद्यार्थ्यांना काय फायदा होतो हे आताच आपल्याला अ, धर्मे सरांनी सांगितलेलं आहे. नक्कीच याचा फायदा जिल्हा परिषद शाळेतला म्हणजे त्यातल्या त्यात ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्याला नक्कीच याचा फायदा होतो आणि होईल भविष्यामध्ये सुद्धा. अ, नक्कीच अ, या शाळेची आणखी एक उत्तुंग भरारी असं म्हणायला काहीच अडचण नाही. बोरगाव शाळेचा हा एक पॅटर्न तयार झालेला आहे आणि हा पॅटर्न सर अ, नक्कीच इतर शाळा सुद्धा अंमलात आणतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि तुम्ही या शाळेचे एक अविभाज्य घटक आहेत. या शाळे शाळेसाठी तुम्ही दिवस रात्र मेहनत करताय, मरमर करताय, विद्यार्थ्यांना आपल्याला काय देता येईल याच्यासाठी सतत तुम्ही प्रयत्नशील असतात. तुमचे तुमच्या अगोदरी गिडला सर होते, त्यांचे खूप प्रयत्न असतात या शाळे शाळेसाठी. नक्कीच अ, तुमचे खूप खूप धन्यवाद सर, कारण अ, तुम्ही जो पायंडा चालू केलेला आहे ग्रामीण विद्यार्थ्यांना शिक्षण देण्यासाठीचा, हा नक्कीच एक दिवस अ, पूर्ण महाराष्ट्रभर राब अ, रा- अ, होईल आणि सगळे लोक राबवतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. खूप खूप धन्यवाद सर.